नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाला, म्हणजे जरांगे पाटील यांनी उपोषण केलं आणि त्यांची जी मागणी होती ती म्हणजे त्या आरक्षणामध्ये सगळे सोयरे जे आहेत त्यांचाही कुठेतरी त्याच्यामध्ये समावेश असला पाहिजे, म्हणजे रक्ताच्या नात्यामधले जे असतील त्यांनासुद्धा आरक्षणामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. म्हणजे कुठेतरी सगळ्या सोयऱ्यांची चिंता जी आहे ती जरांगे पाटील करत होते आणि त्यांना कायद्याच्या चौकटीत बसवा अशा पद्धतीची त्यांची मागणी होती. आता हा मुद्दा गेले अनेक दिवस सुरू आहे. त्याच वेळेला आपल्याला गेल्या दोन दिवसामध्ये अशा काही घटना दिसल्या, त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या किंवा रक्तातल्या नात्यांच्या संबंधांमध्ये किंवा संबंधांसंदर्भात घटना ज्या आहेत त्या पाहायला मिळाल्या आणि त्यातून मग आपल्याला दिसून येतं की महाराष्ट्रामध्ये कसे या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातले वेगवेगळे कोन, वेगवेगळे दृष्टिकोन, वेगवेगळ्या भूमिका हे आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं त्यातलं कोणतं निवडायचं, कोणती घटना त्यातली योग्य आहे, कोणती कृत्रिम आहे, कोणती खरोखरच भावनेला हात घालणारी आहे, याविषयी लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असू शकतात. म्हणजे आता जो जरांगे पाटलांचा मुद्दा उपस्थित केला तो कायद्याच्या चौकटीच्या दृष्टीने एक प्रकारे त्याच्याकडे पाहिलं जातं की कायद्यामध्ये त्याला बसवा आणि रक्ताच्या नात्यामध्ये असलेल्या सगळ्यांना आरक्षण द्या, अशा पद्धतीची मागणी मराठ्यांच्या बाबत जरांगे पाटील करतायत. म्हणजे त्यांची मागणी ही कायद्याच्या दृष्टीने आहे, कुठेतरी ती सगळी एक प्रकारे कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत, त्याच्यामध्ये भावनाही असू शकते, पण कायदा जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो सरकारने त्या संदर्भातलं पावलं उचलावीत आणि त्या सगळ्याला एक कायद्याचं कोंदण द्यावं जेणेकरून या सगळ्या सोयऱ्यांना न्याय मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. तिकडे दुसरं एक कुटुंब आहे ते म्हणजे Ajit Pawar शरद पवार यांच्यातला वाद आपण गेले काही महिने पाहतोच आहोत की कशा पद्धतीने हा वाद जो आहे तो विकोपाला गेलेला आहे. Ajit Pawar हे शरद पवारांपासून वेगळे झाले, रक्ताच्या नात्यातले हे दोन्ही राजकारणी एकत्र एकेकाळी सगळं राजकारण केलेलं आहे. स्वतः शरद पवारांच्याच नेतृत्वाखाली अजित पवारांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. आता मात्र पक्ष चिन्ह हे त्यांना मिळालेलं आहे, पण तरी देखील अजूनही कोर्टामध्ये सुनावण्या सुरू आहेत. निवडणूक आयोगाने त्यांचा निकाल दिला आहे, राहुल नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे, पण तरी हा वाद सुरूच आहे. सुप्रिया सुळे, Ajit Pawar, शरद पवार एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतायत आणि त्याच्यामध्ये हा वाद विकोपाला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. अर्थात सुप्रिया सुळे म्हणतात की हे काही इथे राजकारण जे आहे ते आणि वै वैयक्तिक त्यांची नाती जी आहेत ती वेगवेगळी आहेत, त्याच्यात तुम्ही सरमिसळ करू नका असं त्यांचं म्हणणं असलं तरी महाराष्ट्रातलं हे एक कुटुंब जे आहे त्यांच्यामध्ये रक्ताच्या नात्यावरनं कसे वाद निर्माण झालेले आहेत हे आपल्याला पाहायला मिळते. त्याच वेळेला लातूरमध्ये जी घटना घडली ती म्हणजे Vilasrao Deshmukh जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते आणि केंद्रीय मंत्री सुद्धा राहिलेले आहेत, तर त्यांच्या पुतळ्याचं अनावरण लातूरमध्ये झालं. त्यावेळेला त्यांची सगळी मुलं जी आहेत त्या त्या ठिकाणी आली होती. विशेषतः Ritesh Deshmukh जे चित्रपटामध्ये कलाकार सुद्धा आहेत, अभिनेते आहेत, तर त्यांचं भाषण जे ते गाजलं. त्यांनी आपल्या वडिलांबद्दलची सगळी आठवणी ज्या आहेत ते त्यावेळेला सांगितल्या. पण त्याच्यात एक महत्त्वाचा रक्ताच्या नात्याचा उल्लेख आला तो म्हणजे त्यांचे काका Diliprao Deshmukh यांचं आणि या सगळ्या पुतण्यांचं कसं नातं आहे, कसं त्यांनी या सगळ्या दिवसांमध्ये त्यांना सांभाळून घेतलं. अगदी विलासराव सुद्धा राजकारणामध्ये असताना त्यांनी कशा पद्धतीने या सगळ्या मतदारसंघाकडे पाहिलं, कुटुंबाला गरज असली काय किंवा नसली काय तरी देखील मी तुमच्यासोबत आहे असं ते नेहमी म्हणत असत. ही आठवण Ritesh देशमुखांनी सांगितली. म्हणजे तिकडे एक रक्ताच्या नात्यातलं वेगळं भावनिक नातं, भावनिक एक तिकडचं वातावरण हे पाहायला मिळालं. म्हणजे सगळ्या तिन्ही घटना एकाच वेळेला घडताना आपल्याला दिसत आहेत, ज्या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातल्या आहेत, रक्ताच्या नात्याच्या संदर्भातल्या आहेत, पण त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे कोन आहेत. तिथे लातूरमधलं जे कुटुंब आहे देशमुखांचं, त्याच्यामध्ये एक वेगळं भावनिक ओलावा त्याच्यामध्ये दिसून येतो. काका आणि पुतण्यामधले जे संबंध आहेत ते इतके भावनिक आहेत, इतकं एकमेकाला एकत्र ठेवणारे आहेत. तर दुसरीकडे काका आणि पुतण्यामधले संबंध जे आहेत ते इतके दुरावलेले आहेत की आज कोर्टापर्यंत ते प्रकरण गेलेलं आहे. तिकडे जरांगे पाटील जे आहेत ते सगळ्या सोयऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी ते कोर्टाच्या माध्यमातून म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसवण्याचा प्रयत्न करतायत. या सगळ्या याच्यामध्ये लोक जेव्हा या सगळ्या घटनांकडे पाहतात तेव्हा ते नेमके कसे बघत असतील, म्हणजे लोकांना यातलं कोणतं आवडत असेल, खरोखरच भावनिक ओलावा असला पाहिजे की राजकारणामध्ये अशा पद्धतीने निर्दयपणे एकमेकाला दूर ठेवलं पाहिजे, एकमेकापासून दूर झालं तरी हरकत नाही, काय नेमकं केलं पाहिजे. तिकडे लातूरमध्ये हे सगळं कुटुंब जे आहे देशमुख कुटुंब हे राजकारणातलंच आहे, पण जो भावनिक ओलावा त्याच्यात दिसून येतो, कसं एकमेकाला त्यांनी सांभाळून पुढे ते वाटचाल करत राहिलेले आहेत. इकडे मात्र Sharad Pawar, Ajit Pawar, सुप्रिया सुळे यांच्यामधला वाद जो आहे, भले ते रक्ताच्या नात्यामधले आणि अनेक वर्ष एकत्र कुटुंब म्हणून राहिले असतील तरी आज कशा पद्धतीने त्यांच्यामधलं वातावरण बिघडलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि तिकडे जरांगे पाटील जे आहेत ते सगळ्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांसाठी काहीतरी करतायत, पण त्यासाठी त्यांना कायद्याच्या चौकटीत बसवण्याचा प्रयत्न आहे. तर हे सगळं कुठेतरी लोकांना संभ्रमात टाकतंय का, किंवा लोकांना या संदर्भात विचार करायला प्रवृत्त करतंय का की राजकारण कसं असलं पाहिजे, त्यात भावनिक ओलावा असला पाहिजे की नसला पाहिजे, की एकमेकापासून निर्दयपणे ते नातं तोडलं पाहिजे आणि प्रत्यक्ष राजकारणातच उतरलं पाहिजे, काय नेमकं केलं पाहिजे, याविषयी लोकांच्या मनामध्ये नक्कीच वेगवेगळ्या प्रकारच्या भावना असतील. आणि एकाच वेळेला सगळं घडतंय, एकाच वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी हे सगळे कोन पाहायला मिळत आहेत. एका बाजूला हा सगळा भावनेचा ओलावा आहे, एका बाजूला निर्दयपणे राबवलं जाणारं राजकारण आहे, दुसऱ्या बाजूला कायद्याची चौकट आहे.
त्यामुळे याकडे लोक कसे बघतायत याबद्दल एक निश्चितपणे उत्सुकता वाटते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.